त्याच्याबद्दलची माहिती जर त्यांनी ऐकलं नाही तर त्याच्यासाठी सुद्धा तीव्र आंदोलन आम्ही करू जनतेच्या मागणीनुसार.
कारण काय होतंय की अन्न पुरवठा सुरक्षा योजना असेल किंवा रेशन कार्ड जे जे रेशन कार्डच्या संबंधाचे लोक आहेत ती अतिशय म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत, त्यांनाच इथं हेलपाटे मारावं लागत आहे. त्यांच्याकडून रेशन नवीन रेशन कार्डला काय दोन तीन हजार रुपये घेतले जातात. परत नवीन अन्न सुरक्षामध्ये नाव श्रीमंत लोकांचे नाव ऍड करायला त्या चार चार हजार रुपये मागितले जातात पुरवठा शाखेत, असं तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं आणि तसा आरोप पण होतोय. तर त्याच्या संदर्भात हा पण तेवढाच प्रश्न महत्वाचा आहे.
निश्चित आपल्या सर्व पत्रकारांचा या पद्धतीने जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही बुधवारच्याला सर्व सामाजिक संघटना संघ चर्चा विनिमय करून हाही मुद्दा आम्ही त्या आंदोलनामध्ये कसा घेता येईल त्याच्याबद्दल पाठपुरावा करू. आणि
इंदापूर रजिस्टर रजिस्टर ऑफिस आहे, त्या ठिकाणी जमिनीची खरेदी विक्री केली जाते, तर त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर दस्ता जो असतो जमिनीचा त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कागदामध्ये हेराफेरी होती असा आरोप अनेक शेतकऱ्यांनी केलेला आहे किंवा जे खरेदी विक्री करणार आहेत ज्यांची जमीन विकायची किंवा घ्यायची अशा लोकांनी बी काही आरोप केले जात आहे.
हम्म
तर तुमचं काय त्याच्यावर असणार आहे आक्षेप? कारण असे महाराष्ट्र जमिनी एक तर खरेदी होतात का सर, हा माझा प्रश्न आहे.
नाही, आता हे महसूलच्या दादासाहेब गायकवाड प्रा प्राधिकरण एक विभाग आपल्यासाठी होतं. त्याच्यानंतर मागासवर्गीय समाजाच्या जमिनींच्या संदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी पण कायदा केलेला होता, परंतु त्याची सगळ्यांनी पायमल्ली केलेली आहे. आणि मागासवर्गीय समाजाचा हा पुन्हा कसा चतुर्थ श्रेणीत जाईल, तो कसा मागास राहील यासाठी सर्वच स्तरावरती काम केलं गेलेलं आहे. हे जाणून बुजून षडयंत्र आहे, परंतु हे जाणून बुजून रचलेल्या षडयंत्राला आम्ही फाटा पडल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आता ज्वलंत उदाहरण चालू आहे, त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या लक्षामध्ये येईल आणि त्याच्याच पद्धतीने आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा इंदापूर तालुक्यातल्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांना आव्हान करीन की जर ज्याची जमीन अशा पद्धतीने विक्री किंवा खरेदी विक्री झालेली आहे अशा मागासवर्गीय समाजाच्या लोकांनी बुधवारी इंदापूर या ठिकाणावरती आमच्याशी संपर्क साधावा, पत्रकार बंधूंशी संपर्क साधावा आणि आपली कागदपत्र किंवा डॉक्युमेंट घेऊन आपण इंदापूरला भेट द्यावी. आपण आपल्या का कागदपत्र जर आमच्यापाशी दिली तर इंदापूर तालुक्यामधल्या सगळ्या गोष्टी आम्ही उघडक्यास आणू. याच्यासाठी आमची भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघाचे जे अध्यक्ष राजकिरणजी शिंदे वकील आहेत, वकील संघटनेचे प्रमुख महाराष्ट्राचे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक कमिटी नेमलेली आहे आणि त्या नेमलेल्या कमिटीच्या अनुषंगाने इथलेही स्थानिक पद्धतीचे काही ॲडव्होकेट आपल्याला त्या ठिकाणावरती मार्गदर्शन करणार आहेत. आपण जर बुधवारी आलात तर त्याचं आपल्याला सविस्तर उत्तर भेटेल.
एक शेवटचा प्रश्न होता नाना, की तुम्ही जे पाठीमागच्या वेळेस इथे इंदापूरमध्ये भीक मागो आंदोलन केलं, त्या आंदोलनाला यश आले असं वाटतंय?
हा. निश्चित आम्ही कोकणे साहेबांच्या विरोधामध्ये भीक मागो आंदोलन केलं. ते करत असताना आमचा कोणताही कोकणे साहेबांसंग व्यक्तिगत भांडण नव्हतं. फक्त समाजातल्या ज्या वंचित शोषित समाजातले जे घटक होते त्यांना योग्य पद्धतीने न्याय भेटत नव्हता. आणि माझी कोकणे साहेबांची तर ओळख आजही नाही, परंतु मी आज ही समाधानी ह्या गोष्टीसाठी आहे की कोकणे साहेबांची आम्ही एस आय टी चौकशी लावली आणि कोकणे साहेबांना या ठिकाणावरती जे पण काही ते कारभार अन्नाधुंदी करत होते, म्हणजे खोटे गुन्हे दाखल करणे असन किंवा पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल करणं असन किंवा सर्वसामान्य नागरिकांना दम देऊन त्यांना त्यांच्याकडनं आर्थिक लाभ मिळवण्याचा विषय असन किंवा दोन नंबर धंद्याच्या संदर्भामध्ये काय त्यांनी हप्ते बांधून दिले किंवा त्यांना पार्टनर झाले होते, तर ते त्याच्यासाठी त्यांनी कारवाई केला. याचा अर्थ त्या टायमाला त्यांच्यावरती आम्ही जे अनालिसिस केले ते योग्य होते आणि खरे होते आणि म्हणून त्यांना प्रपंचाला पैसे कमी पडू नाही म्हणून आम्ही भीक मागो आंदोलन केलं. तरी सुद्धा आमच्यावरती त्यांनी गुन्हा दाखल केला, परंतु आमचे पुणे जिल्ह्याचे एस पी यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की तो जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो तुमचा गुन्हा खारिज करण्यात येईल. आणि मी त्याही टायमाला म्हटलं होतो की समाजासाठी ज्या ज्या वेळेस पण आमच्यावरती गुन्हे दाखल होतील तो आमच्यासाठी आभूषणाचा विषय असेल. आम्हाला गुन्हे दाखल झाले म्हणजे आमच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत एक मेडल भेटलं अशा पद्धतीचं आम्ही मान्य करतो, त्यामुळे आम्हाला याच्याबद्दल काही वाटत नाही.
अं, ह्याच प्रश्नाला धरून शेवटचा एक प्रश्न आहे.
आणि
आता तुमचं जे उद्याला आंदोलन होणार आहे, आता मागं जे भीकमागो आंदोलन झालं ते तुमच्या आंदोलनाचा भाग होता.
हम्म
आता ह्या पुढच्या येणाऱ्या आंदोलनामध्ये अशी काय म्हणजे आंदोलन आहे का की जेणेकरून बाबा अं, भीकमागो असेल किंवा आणखी वेगवेगळ्या स्वरूपाचे तुमचे आंदोलन असतात, ते चर्चा आहे, वेगळ्या प्रकारचं काय आंदोलन आहे का तुमचं?
हम्म हा, तर तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, परंतु सरकारने जर नाही ऐकलं तर सरकारची तिरडे बांधव आंदोलन शंभर टक्के करू.